सुखाने संसार करू लागले. मित्रांनो, हाच तो दिवस कोजागिरीच्या साक्षीने रायगडावर हिरकणीच्या धाडसी वृत्तीमुळे एक ऐतिहासिक घटना घडली. हिरकणीच्या धाडसाची आणि मातृप्रेमाची गोष्ट प्रत्येक मराठी माणसाच्या मनात अधिराज्य करते. आपल्यापैकी अनेक जणांना ही कथा माहिती देखील असेल, पण हिरकणी कोण होती, तिने कोजागिरीच्या रात्री काय धाडस केले याचीच कथा आपण पुढे ऐकणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठी साम्राज्याच्या रडून त्यांना जाऊ द्या असं म्हणायची. परंतु महाराजांच्या नियमापुढे कुणाचाच विलाज नव्हता. आता तिचं लक्ष फक्त आपल्या बाळावरच होतं. काय करावं आणि काय नाही तिला काहीच सुचत नव्हतं. एव्हाना नियमानुसार गडावरच्या तमाम अतिथीची मोजदाद झाली होती. त्या मोजणीमध्ये हिरकणीही होती. शरीराने ती गडावर होती, पण तिचे मन तान्हुल्याकडे वाऱ्याच्या वेगाने धावत होते. काय करीत असेल माझा सोन्या? तुला भूक लागली का रे बछड्या? आई दिसत नाही म्हणून रडून रडून थकला असशील, असे अनेक विचार तिला धर्मशाळेत सतावू लागले. बाळाच्या ओढीने सैरभैर झालेल्या हिरकणीने रागाच्या भरात एक भले मोठे लाकूड उचलून त्या पहारेकऱ्याच्या डोक्यात मारले. क्षणार्धात तो थाडकन खाली पडला. त्याचा शेला घेऊन तिने कमरेभोवती घट्ट आवळून बांधला. त्याचे एक टोक गडाच्या तटबंदीच्या एका दगडाला बांधले. खालच्या खोल खोल दरीत असंख्य वटवाघुळे चित्कारत होती. रातकिड्यांच्या किरकिरीने शांतता भंगत होती. टिटव्यांनी टिव टिव करून रात्रीच्या भयानकतेत भर घातली होती. घुबड पिंगळे यांनी नुसता उच्छाद मांडला होता. एका मातेने वात्सल्यापोटी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता केवळ बाळापर्यंत जाण्यासाठी अक्षरशः त्या तटबंदीवरून खाली उडी घेतली आणि मग तिचा खडतर आणि जीवघेणा प्रवास सुरू झाला. या भयंकर प्रवासात कड्याकपारीतून पुढे जाताना झाडाझुडपांनी काट्याकुट्यांनी तिचे कपडे टराटर फाटले, सर्वांगाला खरचटले, सारे कातडे सोलले गेले. हिरकणी असंख्य जखमांनी घायाळ झाली. असह्य वेदना होऊ लागल्या.
रुतलेले काटे अंगात सलकून दाह होत होता. अकस्मात भला मोठा दगड घरंगळत तिच्या रोखाने आला. क्षणभर किंचाळली. अंगावर रोमांच उठले. रस्ता शोधण्याच्या कामात हिरकणीला कशाचेही भान नव्हते. अशातच एक भला मोठा फणेवाला साप फुत्कार करत तिच्याजवळ आला. तोंडाने राम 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 असे म्हणत असताना ते जनावर तिच्या अंगावरून आलं तसं गेलं. सुटकेचा श्वास घेतला. हळूहळू तिने हा बिकट रस्ता पूर्ण केला. धावत जाऊन पाण्यातले रडून रडून थकलेले बाळ उचलून घेतले. त्याचे पटापट पापे घेतले.